शेतकरी मित्रांनो नमस्कार. होयम शेतकरी समूहात आपलं स्वागत आहे. हा प्लॉट 24 जून रोजी गन्ना मास्टर नर्सरी येथील रोप आणून 5 बाय 1.5 या अंतरावरती रोप लागण केलेली आहे. सध्या या प्लॉटची कंडिशन आपण पाहू शकताय. या प्लॉटला सध्या ड्रिपमधून खतं चालू केलेली आहेत. एकरी सध्या या प्लॉटला अमोनियम सल्फेट 3 किलो, 0-60-20 1 किलो, 0-0-50 3 किलो या पद्धतीने या प्लॉटला आठवड्यातून दोन वेळा या पद्धतीने खतं द्यायला चालू केलेत. सध्या या प्लॉटची कंडिशन या पद्धतीने आहे. कांडींची संख्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 कांडी. भरणीच्या वेळी एक 2 ते अडीच कांडी या जमिनीमध्ये गेलेत. सध्या 10 कांडी ऊस तयार आहे. प्लॉटची थंडी आता सध्या जास्त असल्यामुळे थोडी वाढ मला म्हणजे इतकी पाहिजे तेवढी म्हणजे वाढ जास्त दिसत नाही. तरी पण म्हणजे या हवामानाला सध्याची वाढ बरीच आहे अशी म्हणावे लागेल. धन्यवाद मित्रांनो.